साताऱ्यात भाजीपाल्यांचे दर शंभरी पार, कोथिंबीरची पेंडी मिळते आहे चाळीस रुपयाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी विचार मंचाच्या उद्योग विकास विभागाच्या विभागीय अध्यक्षपदी हनुमानवाडी तालुका कराड येथील माजी सरपंच बाळासाहेब उर्फ अरुण आनंदराव शिंदे सरकार यांची करण्यात आली नियुक्ती. कराड शहरातील मंगळवार पेठेत राहणाऱ्या युवकाला तिघांनी चाकूचा धाक दाखवून त्याच्याजवळील रोकड लांबवली. या प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. खटाव तालुक्यातील नेर गावाच्या हद्दीत बुध रोडला असलेल्या वीटभट्टीसमोर स्विफ्ट कार व दुचाकीमध्ये भीषण अपघात. यामध्ये दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. अजित नामदेव नलवडे, सध्या राहणार पुसेगाव, असे अपघातात मृत झालेल्याचे नाव. कराड ते विटा मार्गावर सैदापूर येथील कृष्णा कॅनॉल चौकात अपघाताला मिळत आहे निमंत्रण. या ठिकाणी रस्त्याचे डांबरीकरण झाल्यामुळे या ठिकाणी वाहने वेगात येतात, त्यामुळे या ठिकाणी गतिरोधक असावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. सह्याद्री साखर कारखान्याच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या एक्कावन्नाव्या गळीत हंगामासाठी आज दिनांक वीस रोजी मिल रोलर पूजन माजी सहकार व पणन मंत्री, कारखान्याचे चेअरमन आमदार बाळासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत होणार. सातारा तालुक्यातील कास पठार परिसरात पावसाळी पर्यटन आता बहरू लागले असून कास तलाव परिसरात पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी. लंडन येथून ऐतिहासिक वाघनखे जुलैमध्ये साताऱ्यात येणार, सातारा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष सुहास राजे शिर्के यांनी दिली माहिती. साताऱ्यात पोलीस भरती प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज, जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी दिली माहिती. खटाव तालुक्याच्या तहसीलदार बाई माने यांनी खटाव तालुक्यातील वरुड येथील मियावाकी जंगलास दिली भेट. सेट्रीज संस्थेचे समन्वयक चैतन्य जोशी यांनी मियावाकी जंगलाची दिली माहिती. सातारा येथील युनायटेड वेस्टर्न बँकेतील सेवानिवृत्त अधिकारी मच्छिंद्र बाळकृष्ण पत्की यांचे वृद्धापकाळाने रविवारी त्र्याऐंशीव्या वर्षी झाले निधन.
कोरेगाव तालुक्यातील बिचुकले आणि देऊर गावातील ग्रामस्थ झाले आक्रमक. भुयारी मार्गात पाणी साठत असल्याने थेट रेल्वे मार्गावर येत केलं ठिय्या आंदोलन. सातारा शहरातील विद्यालय महाविद्यालय यात महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा हे गीत लावण्यात यावे यासाठी सातारा मनसेकडून जिल्हा प्रशासनाला मनसे शहराध्यक्ष राहुल पवार यांनी दिले निवेदन. सातारा नगरपालिकेने शहर सुशोभीकरणावर भर दिला असून आता पर्यावरण संवर्धनासाठी एक पाऊल पुढे टाकले आहे. सातारा शहरातील पेढ्याचा भैरोबा डोंगरावर पालिकेच्या माध्यमातून फळे, फुले व वन औषधीची झाडांची लागवड केली जाणार. पंतप्रधान कार्यालयात राष्ट्रीय सल्लागार असल्याचे सांगत साताऱ्यातील एका दाम्पत्याने एका व्यावसायिकाची पन्नास लाख रुपयांची केली फसवणूक. फसवणूक प्रकरणी साताऱ्यातील दाम्पत्यावर गुन्हा दाखल. खटाव तालुक्यातील शिरसवडीत घराजवळच खेळत असताना पाच वर्षाच्या चिमुकल्याला झाला सर्पदंश. वेळेत उपचार न मिळाल्याने पाच वर्षाच्या चिमुकल्याचा झाला मृत्यू. सातारा जिल्हा कृषी विभागाची धडक कारवाई. जिल्ह्यातील पंधरा दुकाने करण्यात आली निलंबित, तर तीन दुकानांचा परवाना कायमस्वरूपी करण्यात आला रद्द. माण तालुक्यात महाबळेश्वरपेक्षा जास्त पाऊस. मागील पंधरवड्यात तीनशे बत्तीस टक्के पर्जन्यमान. माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाने खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा दिला नसल्याने त्यांचा पराभव झाला. यामुळे सातारा जिल्हा भाजप अध्यक्ष धैर्यशील कदम झाले आक्रमक. विधानसभेला अजित पवार गटाला मदत न करण्याचा दिला इशारा. महाबळेश्वरमधील सहाशे तीस एकर जमीन व्यवहार प्रकरणी आणखी आठ जणांना सातारा जिल्हाधिकाऱ्यांची नोटीस. खंडाळा तालुक्यातील लोणंद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील तडीपार असलेल्या गुंडाला डीबी पथकाने नुकतीच केली अटक. शेखर शरद खळात, वय बत्तीस, राहणार कापडगाव, तालुका फलटण असे अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याकडून निर्मल वारी पूर्वतयारीचा घेण्यात आला आढावा.
सातारा जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार उदयनराजे भोसले मानणार मतदारांचे आभार. शुक्रवार दिनांक एकवीस जूनपासून दोन दिवस कोरेगाव, पाटण, कराडमध्ये मेळाव्याचे आयोजन. सातारा शहराजवळ असणाऱ्या कोडवली येथील जानाई माळाई मंदिरातील दानपेटीवर अज्ञात चोरट्यांनी मारला डल्ला. हा प्रकार बुधवार दिनांक एकोणीस जून रोजी सकाळी निदर्शनास आला. कोयना व नवजाला पावसाची पुन्हा हजेरी, तर महाबळेश्वरला वीस मिलीमीटर पावसाची नोंद. सातारा शहरातील एका रस्त्यावर पडलेली खडी वाहतूक शाखेच्या कर्मचाऱ्यांनी हटवली. या खडीमुळे अपघाताला मिळत होते निमंत्रण. साताऱ्यात पोलीस भरतीसाठी दोनशे पस्तीस जागा, यासाठी तेरा हजार तीस मुलांनी उमेदवारी अर्ज भरला. एकोणीस जून ते सव्वीस जूनपर्यंत पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू राहणार. शिवराज्याभिषेक दिनानिमित्त सातारा शहरातील पोवईनाका येथील शिवतीर्थला करण्यात आली आकर्षक विद्युत रोषणाई. सातारा शहरातील जलमंदिर पॅलेस येथे छत्रपती उदयनराजे भोसले यांना शुभेच्छा देण्यासाठी जिल्ह्याच्या विविध भागातून नागरिकांची वर्दळ सुरू. सातारा नगरपालिकेच्या वतीने शहीद कर्नल संतोष महाडिक स्मारक विकसित करण्यात आले आहे. या स्मारकाच्या परिसरात एकात्मिक सेना मुख्यालय यांच्या वतीने शौर्य वाहन म्हणून टी पंचावन्न रणगाडा ठेवला जाणार असल्याची माहिती खासदार उदयनराजे भोसले यांनी दिली. मराठा आरक्षणातील सगळे सोयऱ्यांच्या दाखल्याची अधिसूचना रद्द करावी, भारतीय पिछडा शोषित संघटनेचे जिल्हा प्रशासनाला निवेदन. खंडाळा वाई अक्कलकोट बस सेवा सुरू. वाई तालुक्यातील उडतरे येथे बस चालक व वाहकाचा करण्यात आला सत्कार. दिलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटत असेल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व शेअर करा.